भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा प्रवक्ते व सैदापूर गावाचे माजी उपसरपंच मोहनराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. कराड दक्षिण व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते व नेत्यांच्या समन्वय साधण्याचं काम मोहनराव जाधव हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं करीत असल्याचं मत यावेळी रामकृष्ण वेताळ यांनी व्यक्त केलं.
राजकारणातलं एक धुरंधर नेतृत्व, राजकारण समाजकारण दोन्ही गोष्टींचा एकत्रित मेळ घालणारा नेता म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आदरणीय मोहनराव जाधव काका यांचा आज वाढदिवस साजरा होतो आहे. खऱ्या अर्थानं समाजामध्ये चांगल्या कामाची सुरुवात करणारा एक नेता, किंबहुना सैदापूर असेल, सैदापूर जिल्हा परिषद गट असेल, किंबहुना कराड उत्तर दक्षिणमध्ये सगळ्यांचा एकत्रित मेळ घालण्याचं काम गेले अनेक वर्ष मोहन काकांच्या मार्गदर्शनामध्ये होतं आहे. असं एक नेतृत्व आज आपल्या कराड तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आपल्याला बघायला मिळते. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्यासारख्याला या ठिकाणी येण्याचा योग आला. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्याच आहेत, परंतु कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं काकांना मनापासूनच्या खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीत जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.